इस्लामपुरात 600 स्क्वेअर फुटापर्यंतचा शास्ती कर रद्द. श्री शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ढोल बजाव आंदोलनाला आले यश. या संदर्भातील अधिकची माहिती अशी की इस्लामपूर नगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांना विविध सुविधा मिळण्यासाठी आणि शास्ती कर रद्द करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेवक तथा उपजिल्हा प्रमुख श्री शकील सय्यद आणि मानव गवंडी फजल हवालदार यांचे नेतृत्वात ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून करण्यात आली. प्रशासनाचा धिक्कार असो, शास्ती कर माफ झाला पाहिजे अशा घोषणा देत हा मोर्चा नगरपालिकेत पोहोचला. नगरपालिका परिसर घोषणांनी दणाणून गेलेला होता. यानंतर शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मुख्याधिकारी राहुल मर्ढेकर, उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे, कर निरीक्षक पद्मश्री दायंगडे यांच्याबरोबर चर्चा करत निवेदन दिले. मुख्याधिकारी मर्ढेकर यांनी 600 स्क्वेअर फुटापर्यंत शास्ती कर रद्द करण्याबाबत आश्वासन दिल्याचे सय्यद यांनी सांगितले. 2020 पर्यंतची बांधकामे नियमित करा, शासन निर्णयानुसार प्रशमन फी व विकास शुल्क भरून गुंठेवारी नियमित करा, बांधकाम परवाना द्या, दुचाकी वाहनांसाठी एकेरी वाहतूक खुली करा अशाही मागण्या करण्यात आल्या. 600 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त मालमत्ता असेल तर शास्ती कर रद्द करण्यासाठी वरिष्ठांकडे पाठपुरावा करू असे उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे व कर अधिकारी पद्मश्री दायंगडे आंदोलकांना दिली. या आंदोलनामध्ये अशोक चव्हाण, संग्राम दमामे, दीपक कळसे, दीपक जाधव, जमीर नालबंद, तात्यासाहेब बामणे, महम्मद नालबंद, रशीद डाके, सुनील कोकरे, लालासाहेब पाटील, रामराव थोरात, विनायक थोरात, अरुण कुपाडे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ठाकरे शिवसेनेच्या वतीनं पायाभूत सुविधा मिळाव्यात, त्यामध्ये 10 मागण्या आपण केलेल्या होत्या. प्रामुख्यानं बहुतांश मागण्या प्रशासनानं आपल्याशी संवाद साधून मान्य करण्याचा शब्द दिलेला आहे. आजचा जो महत्वाचा आपला हेतू होता तो 600 स्क्वेअर फुटापर्यंतच्या GRची अंमलबजावणी करावी आणि 600 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांना बिलामध्ये शास्तीकर आकारलेला आहे तो शास्तीकर रद्द करावा, ही आपली प्रमुख मागणी आजची होती. मुख्याधिकारी साहेबांशी आणि त्या विभागाशी अधिकाऱ्यांशी आत्ता चर्चा अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीने झालेली आहे आणि साहेबांनी आणि त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी 600 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांना शास्तीकर लावलेला आहे तो माफ करण्याच्या दृष्टीने त्यांनी निर्णय घेतलेला आहे. GRची अंमलबजावणी 100% होणार आहे, परंतु प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय त्याच्या अंतर्गत ठेवून 2 ते 4 दिवसामध्ये रिवाईज बिल, म्हणजे पुन्हा त्या बिलामध्ये दुरुस्त करून दिलेलं बिल रद्द करून नवीन बिल तुम्हाला देणार आहेत आणि ते बिल आपण शास्ती कॉलम तुमचा रद्द होऊन येणार आहे. त्यामुळे ते बिल भरून अपील करायला तुम्हाला संधी जनतेला मिळणार आहे, त्याचा जनतेने लाभ घ्यावा. आता मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी स्वतः हे जाहीर करावं.
2018 मधला जो GR आहे, 600 स्क्वेअर फुटापर्यंत अनधिकृत शास्ती माप असण्याचा आणि 600 ते 1000 स्क्वेअर फुटापर्यंत संकलित करायच्या 50% असण्याचा, तर ह्या GRच्या अनुषंगाने आम्ही प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवलेला आहे आणि त्या प्रस्तावाच्या मान्यतेच्या अधीन राहून आपण ही कारवाई करत आहोत. आणि ह्यामध्ये सगळ्या अर्जदारांनी एक अर्ज आणि त्यासोबत एक बंधपत्र जोडून द्यायचंय, त्यानुसार कारवाई आमची चालू आहे. त्या 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही रिवाईज बिल देत आहोत आणि बिल दिल्यानंतर सर्वांनी मात्र बिल भरून घ्यावी आणि भरून घेऊन नगर परिषदेत सहकार्य करावं, हे पण आवाहन या ठिकाणी करते मी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा.